आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून नाणोस जोशीवाडी ग्रामस्थांनी तहसीलदार कार्यालय सावंतवाडी येथे नाणोस मुख्य रस्ता ते गणपती विसर्जन घाट रस्त्याच्या काँक्रिटीकरण करण्यासंदर्भातील सर्वसाधारण जनसुविधा योजना 2024-25 मध्ये परस्पर बदल करण्यात आल्याने सामूहिक बेमुदत उपोषण पुकारले होते. तूर्तास संबंधित विषयात जातीनिशी लक्ष घालून योग्य तो निर्णय घेऊ, कोणत्याही प्रकारचा कोणावरही अन्याय होऊ देणार नाही अशी हमी उपोषणस्थळी भेट देत आमदार दीपक केसरकर यांनी दिल्यामुळे नाणोस जोशीवाडी ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले.
नाणोस जोशीवाडी ग्रामस्थांचे आज प्रजासत्ताक दिनी रस्ता नाणोस जोशीवाडी मुख्य रस्त्यापासून गणेश विसर्जन घाटपर्यंतच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण हे काम बदल झाल्या कारणाने आज सार्वजनिक उपोषण ठेवलं होतं. त्या उपोषणामध्ये आज त्या सदर कामाची दीपकभाई केसरकर यांनी येऊन दखल घेतली. स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर यांनी येऊन दखल घेतली. सदर कामाचा बदल कसा झाला आणि काय झाला याबाबतची आपण स्वतः चौकशी करून त्याबाबतचा निवाडा करतो. त्याचबरोबर आम्हाला आज ज्या पद्धतीचं काम पाहिजे होतं हे काम आज दीपकभाईंनी आपल्या स्वतंत्र स्वनिधीतून मंजूर करून देण्याची ग्वाही दिली आणि उपोषण संपविण्याचा आज मार्ग आम्ही अवलंबला.